नमस्कार. महाराष्ट्रात गुटखा बंदी आहे, पण तरीही काही जण बेकायदेशीर कमाईसाठी हा विषारी व्यापार सुरूच ठेवतात आणि याच काळ्या धंद्यावर काश्मीरा पोलिसांनी मोठा हातोडा मारला आहे. मी मीनाक्षी घोडके आपले स्वागत करते Manpa वृत्त 24 तास या आपल्या विश्वासार्ह यूट्यूब चॅनलवर. मीरा भाईंदर वसई विरार पोलीस उपायुक्त अंतर्गत झोन 1चे पोलीस उपायुक्त राहुल चव्हाण IPS यांच्या नेतृत्वाखाली ही धडक कारवाई करण्यात आली. ही कारवाई झाली मीरा रोड पूर्वेतील मोशी कंपाऊंड कृष्णा स्थळजवळ एका गोदामात आणि एका मारुती इको फोर व्हीलर गाडीत. छाप्यात पोलिसांनी जप्त केला मुद्देमाल. विमल पान मसाला, राजनिवास पान मसाला, पावर गुटखा, SHK गुटखा आणि मारुती इको फोर व्हीलर वाहन. एकूण जप्त मालाची किंमत तब्बल 10,50,000 इतकी आहे. याशिवाय भांगच्या गोळ्याही जप्त करण्यात आल्या आहेत. पोलिसांनी या प्रकरणी गुटखा पुरवठादार आणि वाहन मालकाला वॉन्टेड घोषित केले आहे. दैनिक Manpa वृत्तने पोलीस प्रशासनाकडे स्पष्ट मागणी केली आहे की के के गुटख्याचा प्रमुख पुरवठादार धीरेश मोमय्या व जाहिद खत्री, विमल पान मसाल्याचे प्रमुख इसरार अहमद शेख, गुलजार शेख आणि रमेश कालिया सुरत येथील यांच्यावर निष्पक्ष व सखोल चौकशी करून तातडीने गुन्हे दाखल करावेत. याचबरोबर गोदाम मालक, वाहन मालक आणि गुटखा होलसेल व्यापाऱ्यालाही पोलिसांनी वॉन्टेड घोषित केले आहे. महत्त्वाचा प्रश्न असा आहे की मीरा रोडमध्ये हा प्रतिबंधित गुटखा नेमका कुठून आणला जात होता, कोणाकडून पुरवठा होत होता, याचा तपास आता काश्मीरा पोलीस करत आहेत. ही कारवाई महाराष्ट्रात लागू असलेल्या गुटखा बंदी असूनही सुरू असलेल्या अवैध व्यापारावर मोठा आघात ठरली आहे. आता सर्वांचे लक्ष या प्रकरणातील पुढील तपासाकडे लागले आहे. ही होती आजची महत्त्वाची बातमी. मी मीनाक्षी घोडके Manpa वृत्त 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणास भेटत राहील. तोपर्यंत नमस्कार.